परभणी घटनेच्या निषेधार्थ शिरोली बंदला 100% प्रतिसाद. परभणी येथील संविधान विटंबना व केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मंगळवारी पुकारलेल्या गावबंद आंदोलनाला 100% प्रतिसाद मिळाला. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार 100% बंद ठेवण्यात आले.
दरम्यान समता परिसरातील समाज मंदिरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर निषेध सभा घेऊन संपूर्ण परिसरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी झालेल्या निषेध सभेत परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीची विटंबना करणाऱ्या गुन्हेगारांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, सोमनाथ सूर्यवंशी या निरपराध तरुणाची हत्या करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याचं निलंबन करावं व त्याच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, तसेच अमित शहा अशा बेजबाबदार गृहमंत्र्याचा राजीनामा घ्यावा असं मत विविध वक्त्यांनी व्यक्त केलं. या प्रसंगी माजी सरपंच शशिकांत खवरे, राष्ट्रीय काँग्रेस उपाध्यक्ष उत्तम पाटील, माजी पंचायत समिती सदस्य अनिल खवरे, उद्योजक राहुल खवरे, बाजीराव सातपुते, बाबासाहेब कांबळे, रणजित केळुसकर, सुजित समुद्रे, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत कांबळे, महमद महात, मैनुद्दीन मुल्ला, मुकुंद नाळे, शिवाजी समुद्रे, सनी शिंदे, रफिक हिंगणे, दावीद कांबळे, अन्सार देसाई, संजय पवार, रवींद्र गोडबोले, अशोक कांबळे, उमेश कांबळे यांच्यासह समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरोली MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Pramod Chavan यांनी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवला होता. गावातील सर्व संस्था, दुकानदार, व्यापाऱ्यांनी गाव बंदच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व व्यवहार बंद ठेवले. एकंदरीत बंद शांततेत पार पडला. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.